पोलीस अधीक्षक निलेश तांबे व अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांनी काल नांदुरा येथील शाहीन कॉलनीमध्ये छापा टाकून शेख वसीम शेख सलीम याच्या राहत्या घरातून एक्केचाळीस तलवारी अवैधरित्या ठेवलेल्या जप्त केल्या आहेत. शेख वसीम शेख सलीम याच्या ताब्यातून एक्केचाळीस तलवारीसह एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस निरी पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी माध्यमांशी बातचीत केली.
आजच्या या कारवाईच्या संदर्भात आम्ही पोलीस अधीक्षक बुलढाणा या नात्याने आम्ही या सं संपूर्ण पथकासाठी एक दहा हजाराचा रिवॉर्ड, कॅश रिवॉर्ड आम्ही अ, जाहीर करीत आहोत. त्यांना त्यांचं प्रोत्साहन वाढवण्याकरता ही खूप चांगली कारवाई आमच्या पथकांनी केलेली आहे. अपर पोलीस अधीक्षक अ, श्री श्रेणिक लोढा यांच्या नेतृत्वात ती कारवाई झालेली आहे व स्थानिक गुन्हे शाखेचे काही अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, या सर्वांना पथकाला आम्ही दहा हजार रुपयाचा कॅश रिवॉर्ड आम्ही अ, घोषित करीत आहोत. धन्यवाद.
सायन दैनिक खबरे शामतकसाठी नांदुरा येथून पुरुषोत्तम भातुरकर, बुलढाणा.